कोल्हापूरच्या कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे पाटलामधला कलगीतुरा नवा नव्हता. कागलच्या नव्हे तर कोल्हापूरच्या राजकारणात मुरलेल्या मुश्रीफांना आव्हान द्यायला घाटगेंनी गेले काही वर्षापासून सुरुवात केली होती. त्यासाठी ते भाजपमध्ये सुद्धा गेले होते. भाजपनंही त्यांना तयार केलं होतं. घाटगे काही झालं तरी मुश्रीफांविरोधात निवडणूक लढवणार हे निश्चित होतं. पण अजित पवार भाजपसोबत महायुतीत गेले आणि त्यांच्यासोबत हसन मुश्रीफही गेले. तिथं कागलचे गणित बिघडले. महायुतीत ज्या जागा तीनही पक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये ज्या जागा जिंकल्या होत्या त्या जागा त्या पक्षाला सोडाव्या लागतील आणि त्या त्यांच्याच राहतील हे स्पष्ट होतं. म्हणजे कागलची जागा मुश्रीफांचीच. आता प्रश्न घाटगेंच्या राजकीय कारकिर्दीचा होता. हेच शरद पवारांनी हेरलं आणि त्यांनी घाटगेंना आपल्याकडे बोलावून घेतलं. घाटगेंनी ही संधी घेतली आणि देवेंद्र फडणवीस आणि भाजपपासून लांब जाऊन त्यांनी हाती तुतारी घेतली. आता कागलची लढाई सलग 5 वेळा जिंकलेल्या मुश्रीफांसाठी देखील चुरशीची ठरू लागली आहे. कागल हे केवळ एक उदाहरण झालं. अशी गणितं आता अनेक मतदारसंघामध्ये घडतायत, बिघडतायत. महाविकास आघाडी प्रत्यक्षात आलेले आता 5 वर्ष झाले आहेत आणि त्यांनी एकत्र निवडणूक सुद्धा लढवली आहे, ज्यामुळं त्यांना त्यांच्या ताकदीचा अंदाज सुद्धा आलेला आहे. पण त्या तुलनेनं नव्यानं तयार झालेल्या महायुतीत गणित स्थिर न झाल्यानं आणि प्रत्येक मतदारसंघात आकांक्षाच्या लढाया जोरदार असल्यानं कोणाकोणाचं समाधान करायचं हाच प्रश्न महायुतीकडे आहे. हेच लोकसभा निवडणुकीच्या वेळेसही घडलं होतं आणि मुंबई, नाशिक, सातारा अशा महत्त्वाच्या जागा जिथं उमेदवार निवडून येऊ शकत होते त्या जाग्यावर उमेदवार शेवटच्या क्षणापर्यंत महायुतीकडून जाहीर होणं लांबलं. त्याचा परिणाम काही जागा हातून जाण्याचा झाला. याचाच फायदा महाविकास आघाडी आणि मुख्यतः शरद पवारांनी घेतला आणि पवारांचं महाराष्ट्रावर फिरणं चालू आहे. जिथं संधी दिसत आहे तिथं विरोधी गटातले तगडे उमेदवार ज्यांना आपल्या उमेदवाराची शंका आहे त्यांना शरद पवार आपल्या गळाला लावण्याचे प्रयत्न करत आहेत. समरजित घाटगे हे एकटेच नाहीत, अजून अशी बरीच नावं आहेत की जी विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातली आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याचे अनेक संकेत देखील आहेत. म्हणून अनेक प्रश्न असा एक निर्माण झाला आहे की अजित पवारांना जागा सोडावी लागेल म्हणून भाजपचेच लोक शरद पवारांच्या पक्षात जात आहेत का? हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शरद पवारांच्या राजकारणाविषयी बोलताना कायम पश्चिम महाराष्ट्राचा उल्लेख काही राजकीय विश्लेषक हे त्यांचं बलस्थान असल्याचं म्हणून करतात, कारण याच पट्ट्यात त्यांचे बहुतांश उमेदवार सतत निवडून येत राहिले आहेत. तर काही राजकीय विश्लेषक हे त्यांची मर्यादा असल्याचं देखील सांगतात, कारण इथल्यापेक्षा उर्वरित महाराष्ट्रानं त्यांच्या पक्षाला सातत्यानं म्हणावं तसं यश दिलेलं नाहीये. मग पश्चिम महाराष्ट्र हा मात्र त्यांचा गड आहे.
हा एक मोठा इतिहास राहिलेला आहे. परंतु 2014 साली केंद्र आणि राज्यातून त्यांच्या पक्षातून गेलेले काही लोक त्यांना सोडून गेले होते. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले त्यांचे बरेचसे सहकारी त्यांना सोडून भाजपकडे गेले होते. पण दशकभरानं 2024मध्ये राजकीय वारं बदलू लागल्यानंतर काही सहकारी परतू लागले आहेत. यातलं उदाहरण म्हणजे अकलूजचे मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे परत शरद पवारांकडे आले. धैर्यशील यांना माढा लोकसभा लढवायची होती, पण तिथे रणजितसिंह निंबाळकर हे भाजपचे खासदार होते. मोहिते भाजपात असूनही लढू शकणार नव्हते, त्यामुळे पवारांनी त्यांना संधी देतात ते परत आले आणि माढ्याचे खासदार म्हणून निवडून सुद्धा आले. असेच प्रयोग शरद पवार विधानसभेतही करत आहेत असं आपल्याला दिसत आहे. जे भाजपात आहेत पण त्यांना मतदारसंघामध्ये मित्रपक्षाच्या आजी आमदार आहेत आणि त्यामुळं उमेदवारी मिळणं कठीण आहे, अशा उमेदवारांची चलबिचल आहे. त्यातले काही उमेदवार पवार हेरत आहेत असं चित्र आहे. त्यातलं एक नाव आहे हर्षवर्धन पाटील यांचं. ते शरद पवारांच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यातच मध्ये त्यांनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतल्यानंतर त्यांना अजूनच बळकटी मिळाली. हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर मतदारसंघातून अनेकदा निवडणूक लढवली आहे. काँग्रेसमध्ये असताना अगदी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत देखील त्यांचं नाव कायम असायचं, पण गेल्या दोन निवडणुकांमध्ये त्यांना सातत्यानं अपयश आलं. 2019च्या निवडणुकी अगोदर ते भाजपात गेले होते. यंदाही रिंगणात उतरण्याची त्यांची इच्छा आहेच, पण आता अजित पवार हे भाजपचे मित्र आहेत आणि त्यांचे उमेदवार असणार आहेत दत्ता भरणे, जे इंदापूरचे महायुतीचे उमेदवार असणार आहेत हे निश्चित आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना शरद पवारांचा पर्याय खुला आहे. अर्थात पवार आणि पाटील यांनी दोघांनीही हे जाहीर केलेलं नसलं तरी महाराष्ट्रातली ही मोठी घडामोड ठरू शकते. अर्थात केवळ भाजपचेच लोक पवार हेरत आहेत असं नाही. जिथून गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे आमदार निवडून आले होते आणि आता जे अजित पवारांसोबत गेले आहेत त्या मतदारसंघात तुल्यबळ उमेदवार शोधण्याचे प्रयत्न त्यांच्याकडून चालू आहेत. त्यासाठी कधी आपल्या विरोधात असलेल्या लोकांचेही त्यांच्या पक्षांची आपली बोलणी चालू आहे. त्यातलं एक नाव आहे ज्याची गेल्या काही दिवसापासून चर्चा होती, ते म्हणजे वाईच्या मदन भोसलेंचं. हे काँग्रेसचं घराणं. वडील प्रतापराव भोसले हे पवार विरोधक म्हणून ओळखले जायचे. मदन भोसले हे 2004 साली वाईचे आमदार म्हणून राहिलेले आहेत. मात्र राष्ट्रवादीच्या मकरंद पाटील यांचंच राजकारण या मतदारसंघामध्ये मोठं झालं. मग 2019मध्ये भोसले भाजपात गेले. हा मतदारसंघ विद्यमान आमदार म्हणून अजित पवारांकडे जाण्याची अधिक शक्यता आहे. त्यामुळं आता पाटील यांच्या विरुद्ध भोसलेंना आपल्या पक्षाकडून उमेदवारी देण्याचे प्रयत्न शरद पवारांकडून चालू आहेत. त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भोसलेंसोबत एक प्रदीर्घ बैठक सुद्धा नुकतीच झाली आहे. राजकीय पत्रकार सुधीर सूर्यवंशी म्हणतात की शरद पवारांच्या राजकारणाचं गमक म्हणजे ते आपलं होम ग्राउंड अगोदर पक्क करतात. त्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात ते सध्या उमेदवार हेरत आहेत. लोकसभेला हे आपण जर पाहिलं तर अगोदर त्यांनी बारामतीत विजय मिळेल अशी बांधणी केली, मग पश्चिम महाराष्ट्र आणि नंतर इतर महाराष्ट्रात ते असे ते फिरले. आताही तसंच आपल्याला दिसत आहे. दुसरं म्हणजे नवे नेते तयार करण्याची ताकद पवारांमध्ये आहे हे वारंवार सिद्ध झालं आहे. अलीकडे त्यांनी म्हटलंही होतं की नवी पिढी या निवडणुकीमध्ये तयार करणार आहेत. ते सध्या त्यांच्या पक्षाच्या तिसऱ्या पिढीची बांधणी सुद्धा करत आहेत. त्याचे निकष म्हणजे ज्या उमेदवाराची त्याच्या मतदारसंघात ताकद असेल त्यात पवारांची स्वतःची ताकद म्हणजे जिंकण्याची शक्यता वाढते. सूर्यवंशी असं म्हणतात की भाजपसाठी एकनाथ शिंदेच्या पक्षापेक्षा अजित पवारांचा पक्ष हा अधिक डोकेदुखी ठरणार आहे. 106 आमदारासह भाजप सध्या विधानसभेत सर्वात मोठा पक्ष आहे. शिवाय सगळ्या 288 मतदारसंघामध्ये सक्षम उमेदवार देण्याची त्यांची ताकद, संघटन त्यांचं आहे. पण महायुतीत आपल्या मित्रपक्षांसाठी जागा सोडताना भाजपची अडचण होताना दिसत आहे, हे स्पष्ट आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या तुलनेनं जर आपण बघितलं तर त्यांचा तास कमी होणार आहे, कारण शिवसेनेसोबत भाजपची युती पहिल्यापासून होती आणि जिथून शिंदेचे आमदार निवडून आले आहेत त्या जागा पूर्वीच युतीमध्ये त्यांना सोडण्यात आल्या होत्या. मात्र अजित पवारांच्या गटाला महायुतीत घेतल्यानंतर मात्र स्वतःच्या पक्षाच्या अनेक उमेदवाराच्या संधी धोक्यात आल्या आहेत. विद्यमान आमदाराच्या पक्षाला ती जागा सोडायची असं सूत्र असल्यानं राष्ट्रवादीच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये वर्षानुवर्ष तयार करणाऱ्या भाजपच्या नेत्यांना त्यांच्या आकांक्षांना मुरड घालावी लागणार आहे. परिणामी त्या नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. या अस्वस्थतेचा फायदा महाविकास आघाडी आणि त्यातच मुख्य शरद पवारांचा पक्ष संधी शोधत असताना आपल्याला दिसत आहे आणि जिंकण्याची ताकद असणाऱ्या उमेदवारांना शरद पवार आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. अहमदनगरच्या कोपरगाव मतदारसंघामध्ये हा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळू शकतो. इथून राष्ट्रवादीचे आशुतोष काळे हे सध्या आमदार आहेत, ते अजित पवारांसोबत गेले आहेत. त्यामुळं काळेंनी भाजपच्या नेत्या स्नेहलता कोल्हेंचा 2019 मध्ये पराभव केला होता. आता त्यांचा मुलगा आणि भाजपचे नेते विवेक कोल्हे हे सध्या शरद पवारांच्या संपर्कात आहे. काही दिवसापूर्वी पवारांसोबत त्यांनी गाडीतून केलेला प्रवास हा चर्चेचा विषय ठरला होता. जर कोल्हेंना शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं कोपरगावचं तिकीट देऊ केलं आणि त्यांनी ती उमेदवारी स्वीकारली तर भाजपचा अजून एक नेता पवारांच्या गळाला लागू शकतो. तर मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये गेवराई मतदारसंघाचे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांना पक्षाच्या तिकिटाची शाश्वती नसल्यानं त्यांना आपल्या कार्यकर्त्याचा मेळावा घेत बंडाचं निशाण फडकवलं. तसंच त्यांच्या कार्यकर्त्याकडून त्यांना तुतारी घेण्याचे देखील निशाण फडकवले गेले, म्हणजे ते देखील शरद पवारांच्या संपर्कात असू शकतात. तर दुसरीकडे माजलगाव मतदारसंघामध्ये भाजपचे नेते मोहन जगताप यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेत त्यांना ही जागा न सुटल्यानं ते देखील आता शरद पवारांच्या संपर्कात असणार आहेत. असे अनेक चेहरे मराठवाड्यात देखील शरद पवार हेरत आहेत. हे जर झालं तर असे अनेक मतदारसंघ आहेत जे महायुतीत अजित पवारांना जाणार असल्यानं राजकीय भवितव्यासाठी भाजपच्या नेत्यांमध्ये चलबिचल चालू आहे. तिथं भाजपा आणि राष्ट्रवादी समोर समोर उभे आहेत. पुणे शहरातल्या वडगाव शेरी मतदारसंघातून सुनील टिंगरे सध्या आमदार आहेत, पण तिथून पूर्वी आमदार राहिलेले भाजपचे नेते जगदीश मुळीक सुद्धा इच्छुक आहेत. शरद पवारांचा पक्ष जिंकण्याची ताकद असणाऱ्या उमेदवारांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये अमळनेरमध्ये अजित पवार गटाचे अनिल पाटील हे आमदार आहेत. उत्तर महाराष्ट्रात भाजपची मोठी ताकद आहे आणि या मतदारसंघात पक्षाचे शिरीष चौधरी इच्छुक आहेत. तर मावळमध्ये असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळू शकतो. सुनील शेळके इथून आमदार आहेत, पण माजी मंत्री असलेले भाजपचे बाळा भेगडे हे पुन्हा आमदारकीच्या शर्यतीत उतरण्याच्या तयारीत आहेत. आघाड्यांच्या राजकारणात कायम हा प्रश्न येतच असतो. आघाडीत उद्धव ठाकरे आणि युतीत अजित पवार नवीन आहेत.
ज्यामुळे त्या दोघांच्या वाट्याला ज्या जागा जातील त्या दोन मूळ पक्षांच्या जागांमधून कमी होतील. तेव्हा अशी परिस्थिती येते जेव्हा ह्या जागा धोक्यात आलेले असतात तेव्हा प्रस्थापित पर्याय शोधू लागतात. ज्या जागा महाविकास आघाडी शरद पवार पक्षाकडे आहेत तिकडेच लोक त्यांच्याकडे जातील. ज्यांना आघाडीत जागा मिळणार नाही ते युतीत जागा शोधतील. तुम्हाला आठवत असेल की अब्दुल सत्तार काँग्रेसमध्ये होते, पण तिकडून ते शिवसेनेकडे आले होते. राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सांगतात की पण जरी एका पक्षाच्या उमेदवारीसाठी दुसऱ्या पक्षात गेलेले तरीही जागा कमीच पडतात, कारण यंदा तर दोन आघाड्यांमध्ये प्रत्येकी 3 पक्ष आहेत. त्यामुळे मतदारसंघामध्ये बंडखोरी निश्चित मोठी होणार आहे. 1995 साली सर्वाधिक म्हणजे 45 अपक्ष निवडून आले होते. मला वाटतं की यंदाच्या निवडणुकीत ते रेकॉर्ड तुटेल. देशपांडे पुढे म्हणतात, त्यामुळं निवडणुका येईपर्यंतचे दिवस आता येताच तर रोज नव्या नव्या हालचाली होताना आपल्याला दिसतील. अनेक जण अजूनही जागा वाटपाच्या चर्चेकडे लक्ष ठेवून आहेत. जसजशी ती बोलणी सुरू होतील आणि तसतसे निर्णय होतील. आघाडी आणि युती या दोघांदरम्यान मोठ्या हालचाली अपेक्षित आहेत. दोघे एकमेकांचे सक्षम उमेदवार आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतील. मग याच्यामध्ये खरंच अजित पवारांना जागा सोडावी लागेल म्हणून शरद पवारांकडे जाणाऱ्या लोकांची संख्या वाढली आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.